की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री श्री शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी उद्धारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. तुम्ही दिलेला पाठिंबा आणि त्यातून मिळालेलं हे यश आपल्या महान राजांना समर्पित.
मित्रांनो, आत्ताच हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं दर्शन घेतलं. माझ्यासाठी अतिशय रोमहर्षक प्रसंग आहे. ज्यांना आपण आदर्श मानतो त्यांच्या पुढं नतमस्तक होऊन जे अमेरिकेतून जे गोल्डन प्ले बटन भेटलं त्यांना समर्पित केलं. कुठलाही ऋतू असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, तुम्ही बघताय धुकं किती आहे, तरी शिवभक्त मोठ्या भक्तिभावाने येतच असतात. कारण ही पवित्र जागा आहे. अनेक शिवभक्तांसाठी, महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी ही पवित्र भूमी आहे. तर ह्या भूमीशी एक वेगळं नातं आहे प्रत्येकाचं. मित्रांनो, प्रवास खूप म्हणजे रोमहर्षक माझा राहिलेला आहे. काय गोष्टी मला बोलायची, चला इथं दुःख खूप आहेत आणि शिवभक्त मोठ्या प्रमाणावर येतात, त्यांनाही अडचण नको आपल्यामुळे. बसून गप्पा मारूया या. तर मित्रांनो, फायनली हे बटन भेटलं, गोल्डन प्ले बटन. साधारणपणे 10 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालं, त्याच्यानंतर हे गोल्डन प्ले बटन भेटलं. ह्याचाही प्रवास खूप गमतीदार राहिलेला आहे. पहिल्यांदा अमेरिका, त्याच्यानंतर सौदी अरेबिया, त्याच्यानंतर दिल्ली, त्याच्यानंतर पुणे आणि फायनली आलं साताऱ्यात आलं आणि हातात आलं. सगळ्यात महत्त्वाचा ह्याचा जसा प्रवास राहिलेला आहे तसा माझाही प्रवास राहिलेला आहे. साधारण 8-9 वर्ष काम करतोय. मी पहिल्यांदा माध्यमाचं शिक्षण घेऊन माध्यमात काम केलं. अनेक व्यक्तींच्या मुलाखती मला घ्यायच्या होत्या, त्या निमित्तानं यूट्यूबवर आलो आणि आत्ता तुम्ही बघत आलेला आहे. अनेक मुलाखती घेतल्यात, कला, क्रीडा, साहित्य, राजकारण, बैलगाडा शर्यत, कुस्ती अशा भरपूर मुलाखती घेतल्या आणि ह्याचाच परिणाम म्हणून 10 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि फायनली आपल्या हातात आलं. आता बटन तर आलेलं आहे, तर हे आल्यानंतर हे तर अनबॉक्सिंग कुठे करायचं, तर अर्थातच कुठं करायचं, तर साहजिकच आपल्या महाराष्ट्राची पुण्यभूमी, हिंदुस्थानची पुण्यभूमी असलेले रायगडावर आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना समर्पित करायचं असं ठरवलं. कारण छत्रपती शिवाजी महाराज नेहमी प्रेरणा देतात. म्हणजे मी असं म्हणेन, त्यांच्या चरित्रातून 0.0.1% जरी आपण घेतलं ना तरी आपण भन्नाट काहीतरी करू. एवढं प्रभावी व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रात जन्माला आलंय, हे खरंच आपलं भाग्य आहे. तर त्यांना समर्पित करायचं होतं, कारण त्यांनी शिकवलंय सगळ्या गोष्टी, कशा पद्धतीनं यशाकडे जायचं, कशा पद्धतीनं तह करायचे, कशा पद्धतीनं एखाद्या गोष्टीकडे पाहायचं, खूप मला इन्स्पायर करतात. त्यामुळं हे यश समर्पित करण्यासाठी मी रायगडावर आलो होतो. पडता पाऊस आहे आणि तुम्ही बघितलं असेल की पावसात बोलतोय तुमच्याशी. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्वाचं यश आहे हे तुमचं. तुम्ही सबस्क्राईब केलं, तुम्ही जो विश्वास दाखवलाय मला एवढ्या वर्ष, नेहमीच विश्वास दाखवता, पण आताही विश्वास तुम्ही पुढे दाखवालात, तर त्याचं फळ आहे की 10 लाख सबस्क्राईब झाले आणि गोल्डन प्ले बटन भेटलं. हे बटन मिळण्यामागं तुम्हाला सांगतो, जसा तुमचा हात आहे तसा माझ्याबरोबर काम करणारे अनेक क्रू मेंबर असतील, महेश असेल, ओम असेल, त्याच्यानंतर आकाश असेल, त्याच्यानंतर उत्कर्ष असेल, भरपूर मुलांनी साथ दिली, नावं घेऊ शकत नाही इथं, अगदी प्रेम असेल, अशी भरपूर यांचं यश आहे, रणजित असेल, अनेक लोकांचं सहकार्यानं होत गेलं. कारण मी पुढं बोलाय असतो पण शूट करणारे खूप महत्वाचे असतात, तर ह्या टीमचं हा अवॉर्ड आहे. आणि अजून एक महत्वाचा घटक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे की मी जात असतो ठिकठिकाणी शूटला, तर मागं जी ताकद असती ती असती कोमलची, अर्थातच माझ्या बायकोची. सगळ्या गोष्टी तिला माहित आहेत. एक इंटरनॅशनल प्लेअर असल्यामुळं, आता क्रीडा अधिकारी असल्यामुळं पॅशन काय असतं ही तिला माहिती आहे, तर तिनं तो सपोर्ट दिलेला आहे, त्यामुळं हे यश तिचंही आहे. आई वडिलांचं आहे की माझ्यासारख्या भटकंती आणि एक चांगला जॉब सोडणाऱ्या, म्हणजे एका ठिकाणी क्लास 2 अधिकारी होतो, ते सोडून पुन्हा एकदा ही सुरुवात करण्यासाठी जो पाठिंबा दिला, मी त्यांचाही आभारी आहे. आणि अर्थातच माझे बंधू असतील त्यांचाही आभारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर माझी कन्या वीरा, तिचं एक ऊर्जास्थान आहे मला, की तिच्याकडं गेलं, बघितलं, 2 मिनिटं खेळलो तरी सगळा आळस जातो. तर हे सगळ्यांचं यश आहे. मित्रांनो, तुम्ही मला जो पाठिंबा दिलाय तो पाठिंबा दिलाय सबस्क्राईब करून, पण तुम्ही सबस्क्रायबर अजिबात नाही, तुम्ही कुटुंबाचा माझ्या हिस्सा आहात. तुम्ही मला मोठं केलं, तुम्ही मला एवढे 10 लाख फॉलोअर्स दिलेत, तर मला वाटतं हे यश तुमचं आहे आणि तुम्ही ह्याच्या नंतरही प्रेम करणार. आणि माझ्या प्रवास सांगतो तुम्हाला, म्हणजे मी कधी प्रवास सांगत नाहीये. बरेचसे लोक म्हणतात तुम्ही नक्की काय, मगाशी आज थोडं सांगितलं की माध्यमाचं शिक्षण घेतलं सेंट झेवियर्स कम्युनिकेशनमधून, त्याच्यानंतर एका न्यूज चॅनलला काम केलं. पण काय असतं, मला आपल्या गोष्टी मांडायच्या होत्या, आपल्या मातीतील गोष्टी मांडायच्या होत्या, म्हणून मी इकडे वळलो. पहिल्यांदा कॅमेरा म्हणजे कॅमेराच नव्हता, खूप अगदी बेसिक पद्धतीनं सुरुवात केली. त्याच्या अगोदर मी फिल्म मेकिंग जर्नलिझम केलेलं, त्यामुळे ते जे प्रशिक्षण आहे ते मला उपयोगी आलं हे करताना. मग बेसिक कॅमेऱ्यापासून सुरुवात केली, आवडीचा विषय घेत गेलो. आणि मला आठवतंय की 2017ला रेसिंग बुल लक्षा ही डॉक्युमेंटरी बनवली होती. त्यावेळेस बंदीचं सावट होतं, तर माझ्या आवडीचा मी जगल्याला, म्हणजे मी नेहमी म्हणतो माझे लहानपणाचे हिरो कोण असतील तर बैल. म्हणून एक गाणं आलेलं आता बघा प्रदर्शित केलेलं, आमची साध तुमची दाद, त्यात मी एक वाक्य आवर्जून म्हणतो आणि सांगतो की ज्या गावात बैल पळतो ना त्या गावचा हिरो एकच, तो पळणारा बैल. तर ते लहानपणापासून आलं, तिथून प्रवास झाला. त्याच्यानंतर कसं असतं, आपण मातीतले सगळं विषय घेत असतो, कधीतरी लहानपणी आपण कुस्ती खेळलेला असतो, तमाशा बघितलेला असतो. तर मला वाटायचं की ही हिरो आहेत, ही मातीतले हिरो, ते पुढे आले पाहिजेत. त्या अनुषंगानं सगळ्या गोष्टी मांडत राहिलो. आणि माहित नव्हतं 1 लाख झाले, 1 लाख सबस्क्रायबर झाले. त्यावेळेस सिल्वर प्ले बटन आलं. मला वाटलं 1 लाखानंतर 10 लाख म्हणजे खूपच मोठा टप्पा आहे. पण काम करत गेलो, काम करता करता हे यश भेटलं. ह्या प्रवासात मग वेगवेगळे विषय मी घेतले, कुस्तीसारखा विषय घेतला. त्याच्यानंतर जे समाज उपयोगी काय काय विषय असतात, म्हणजे मधी कोविड आल्यानंतर लोकांना उद्योजकता कशी असावी, काय असावी, हे असायचं, हे चालायचं. म्हणून मी काय केलं, 1 वर्ष उद्योजक जे आहेत, जे शेतीविषयक जे चांगली कामं करतात शेतकरी, त्यांच्या मुलाखती घेतल्या. आणि त्याच्यानंतर परत काय काय जे अधिकारी वर्ग झाला किंवा कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालतात अधिकाऱ्यांच्या मागं, अशा गोष्टी बांधत राहिलो. त्याच्यानंतर जे पॉलिटिकल सिरीज मधल्या काळात की प्रत्येक मतदारसंघात जाऊन सर्वे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी CM साहेबांपासून अगदी साधा साधा म्हणू आपण कार्यकर्ता, सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या. ह्या मुलाखतीत घेताना तुम्हाला सांगतो प्रेरणा काय, मला बरेचसे जण म्हणतात की हे मुलाखत घेताना रोज पळायचे, रोज जायचे, तर प्रेरणा काय? तर प्रेरणा तुम्हीच असता. तुम्ही जो मला पाठिंबा देता, म्हणजे व्हिडिओ बघून जी व्ह्युअरशिप तुम्ही देता त्याच्यामुळे मी असतो. त्यामुळं जरी हे button golden play button Sandy n Yadav या नावानं असलं तरी हे तुमचं आहे, हे तुमचं यश आहे, सामूहिक यश आहे. आणि तुम्ही नेहमी मला सपोर्ट देतच आलेला आहे. आनंदाच्या क्षणातही माझ्याबरोबर असता, एखादी अडचण आला तरी तुम्ही त्याच ताकदीने उभं राहता. त्यामुळे मी सबस्क्रायबर तुम्हाला मानत नाही, मी कुटुंबातील हिस्सा मानतो. तर प्रवास चालू आहे असा, आणि प्रवास चालू असताना काय गोष्टी माझ्याकडून राहत असतील त्याबद्दल मी मनस्वी तुमचं म्हणजे सॉरी म्हणतो त्याबद्दल. पण कसं असतं, चांगल्या गोष्टी मांडण्याचा मी प्रयत्न करतो, ह्याच्यानंतरही चांगल्या गोष्टी मांडीन. आणि ज्यावेळेस हे बटन आलं त्यावेळेस म्हणलं हे बटन श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनाच समर्पित असणार आहे, कारण माझे ऊर्जास्थान आहेत. त्यांच्या चरित्रातून आपल्याला दिसतं स्वतःच का होईना, छोटंसं का होईना स्वराज्य तयार करा, म्हणजे ही शिकवण दिलेलं आहे. आणि ह्या शिकवणीचा आधारच घेऊन चाललो. जसं तुम्हाला म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून 0.0.1% जरी आपण घेतला ना तरी एक भन्नाट काम करू. म्हणून मला हे समर्पित करायचं होतं, तुम्हाला समर्पित करायचं होतं, म्हणून आज आलोय किल्ले रायगडावर. असाच सपोर्ट देत राहावा, मी चांगलंच काम करीन आणि काय चुकलं तर मी तुमचं आहे, मला सांगत चला. बाकी काय नाही, बाकी एवढंच म्हणेन की यश मिळत असताना अपयश येतं, यश मिळत असताना अपयश येतं. अपयशानं कधीही डगमगून जायचं नसतं, अपयशानं कधीही डगमगून जायचं नसतं, फक्त पुढं पुढं चालायचं असतं, फक्त पुढं पुढं चालायचं असतं. तर चला आपण चालत राहूया. चालताना तुमचा हात माझ्या खांद्यावर असेल, माझ्या हातात असेल आणि माझ्या डोक्यावरही असेल. अनेक लोकांचे आशीर्वाद घेऊन, अनेक लोकांच्या साथीत आणि अनेक लोकांच्या मैत्रीत मी आत्ता हा प्रवास केलेला आहे. तर मला हे जे यश भेटलं त्याबद्दल तुमचं अभिनंदन. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की आता शिरंबे गावातील मुलगा, म्हणजे ग्रामीण भागातील, आणि काहीतरी अट्टहास होता की ग्रामीण भागातील विषय मांडावं, त्यासाठी खूप म्हणजे काय काय गोष्टी सोडल्या, काय काय जॉब सोडलं, चांगल्या संधी आल्याला सोडल्या. चक्क काही दिवसापूर्वी मी क्लास 2 अधिकाऱ्याचा जॉब सोडला. तर काय असतं तुम्हाला सांगतो, ही करत करत आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याला थोड्या अडचणी येतात, स्ट्रगल असतो. स्ट्रगल म्हणजे कुठला, काय काय आर्थिक स्थितीचा सगळा स्ट्रगल असतो. मी जेवढं काय पैसे कमवले या प्रवासात, जे साहित्य असतील, आणि साहित्य खूप महाग असतात, कॅमेरे हे ते सगळ्या गोष्टी. बरेचसे लोक म्हणतात कमाई, मला कमाईपेक्षा जोडलेली लोक आहेत ना ती खूप भावतात आणि ती माझी सगळ्यात मोठी संपत्ती आहे. युट्यूबनं काय दिलं तर युट्यूबनं मला जीवाभावाची माणसं दिली आणि मला वाटतंय ही खूप मोठ्या संपत्तीच्या पेक्षा मोठी संपत्ती आहे आणि ती जवळची संपत्ती आहे आणि ती नेहमी माझ्या जवळ राहणार, हृदयात राहणार. आणि अजून मला भरून येते की गावातनं कधीतरी केलेलं लोक हसायची, ह्याचं काय आहे तेव्हा एवढं चांगलं सोडून मीडियातील जॉब सोडून ह्याचं काय खरं आहे, हे कुठलं युट्यूब आणि हे काय असतं तेव्हा काय यश आणि काय भेटणार. काय काय लोकांचे टोमणे झाले, काय काय लोकांनी टीका केली, काय काय लोक हसले. ज्यावेळेस मी शूट करायचो त्यावेळेस लोकांना असं वाटायचं की काय आहे, ह्याचा काय फायदा आहे. जवळचेच काय काय नातलग असतील किंवा काय गोष्टी असतील त्यांना वाटायचं की ह्याचं काय म्हणजे करिअर नाही, ह्या विषयात काय करिअर नाही. मला बिघडलेला म्हणून सोडून दिलं होतं की नाही ह्याचं काय नाही होत. पण सगळ्या गोष्टी साध्य होतात, म्हणून आपल्यावर विश्वास ठेवा, आपल्या कामावर विश्वास ठेवा, एक दिवस नक्की तुमचा येतो. ही शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. तर ती शिकवणच घेऊन मी आत्ताही चालतोय, आत्तापर्यंत चालतोय. आणि खरंच मन भरून येते की एका साध्या खेडेगावच्या मुलाला तुम्ही हे इथपर्यंत पोहोचवलं. आणि खरंच मी तुम्हाला म्हणेन, जर महाराष्ट्र असं आहे, आपलं महाराष्ट्र राज्य असं आहे की खरंच इथं किंमत होते, टॅलेंटची किंमत होते आणि जो व्यक्ती पात्रतेचा आहे त्याला नक्की प्रेम भेटतं. कधीतरी मी असं ह्या YouTube कडे बघतो, अशा चालत राहतो व्हिडिओ, तर कधी सुरुवात केलेली 8-9 वर्ष झालं काम करत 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 आलो. लाखाचे 2 लाख झाले, 2 लाखाचे 4 लाख झाले, 5 लाख, 7 लाख, 9 लाख, 10 लाख झाले आणि हे आलं. फक्त एवढंच सांगेन, पाली मुठ्ठीभर जमीन, अभी पुरा आसमा बाकी आहे. भरपूर काय गोष्टी करायचे आणि नक्की तुम्ही मला साथ देताल ह्याच्या पुढेही. आणि काहीतरी आपण भन्नाट करूयाच आपण सगळी मिळून, आणि त्यासाठी तुम्ही माझ्या मागं राहतालच. मी मगाशी बोललो. अजून एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक मुद्दा मांडायचा आहे मला आणि तो खूप महत्त्वाचा आहे एकमेकांना सपोर्ट करा, एकमेकांना जपा, कारण आज बोलणारा व्यक्ती उद्या तुमच्या जीवनात असेलच असं नाही, किंवा आपण ज्याच्याशी बोलतोय तो आपल्या आयुष्यात असेल असं नाही. भरभरून जगा, भरभरून हसा आणि आपल्याला आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी करा, त्याच करा. कारण स्वतःच्या आवडीच्या गोष्टी आपण केल्या तर त्या खूप चांगल्या होतात. यश हे अपघातानंतर भेटत नाही, त्यासाठी मेहनत लागते. म्हणून मी असं सांगेन, यश भेटलं आणि अपयश भेटलं हे अंतिम नसतं, फक्त दोन्ही मधली जी गंमत आहे ती घेता आली पाहिजे. आणि मी एवढ्या दिवस घेतोय. बोलण्यासारखं खूप गोष्ट आहेत, खूप लोकांना भेटलोय, प्रत्येक लोकांकडून काही ना काहीतरी शिकलोय. तर मला समृद्ध केलं सबस्क्रायबर असेल किंवा अनुभवानं, त्याबद्दल मी खरंच सगळ्यांचा ऋणी आहे. आणि मी म्हणेन दिलसे तुम्हाला thank you करतो, मी तुमचा आभारी आहे. बाकी काय म्हणतो, हा आभाराचा भार घेऊन मी पुढे चालत राहीन आणि चांगलं चांगलं काम करता येईल ह्याकडे मी बघेन. तर हे तुमचं मित्रांनो, फायनली sandy n yadav या चॅनलला भेटला आहे गोल्डन प्ले बटन, अमेरिकेहून आलेलं.